स्वागत आहे आपल्या Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वन विभागातील वनरक्षक पदाविषयी महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. तर वनरक्षक या पदाविषयी काय अपडेट आहे बघा. पेसाबाह्य गावांमधील वनरक्षक पदे भरण्यासाठी राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं हे अपडेट आहे. माननीय वनमंत्री सुधीर मुंगटीवार यांचा हा निर्णय आहे. ठीक आहे, तर बघा सविस्तर माहितीमध्ये आपल्याला काय म्हटलेलं आहे. पेसा कायद्याअंतर्गत येणाऱ्या गावांतील वनरक्षक पदे सोडून इतर गावांमधील वनरक्षक पदे तात्काळ भरण्यासाठी राज्याचा वन विभाग राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयाला विनंती करणार असल्याचं अपडेट समोर आलेलं आहे. मित्रांनो, हजारो विद्यार्थी आता वनरक्षक या पदाची निकालाची वाट बघत होते, त्यानुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारची बाकीची जी माहिती तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारची हे सविस्तर माहिती तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल. सांगण्यामागचा उद्देश काय आहे, हे अपडेट महत्त्वाचं काय असणार आहे की बिगर पेसावाल्यांचा वनरक्षक या पदाचा निकाल लवकरच आता दहा ते पंधरा दिवसात लागण्याची दाट शक्यता असणार आहे आणि पेसावाल्यांचा निकाल पुढे लागेल जेव्हा पण सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे पेसा संदर्भात तो जाहीर झाल्यानंतरच आपल्याला वनरक्षक या भरतीचा जे पण पेसामधील पदे आहेत ते त्यांचा निकाल जाहीर झालेला बघण्यासाठी भेटेल. कारण असंच अजून कोणत्या पदाचं झालेलं आहे, कृषी सेवक. कृषी सेवक यामध्ये सुद्धा आपल्याला जे पेसा भरती म्हणजे पेसा विभागातील पदे ते सेपरेट होते. ज्या पण विद्यार्थ्यांनी पेसा संदर्भात म्हणजे पेसा विभागामध्ये अर्ज केला असेल तर ते पदे इथं आता सध्या त्यांचे ऑनलाईन पेपर सुद्धा घेतले जात नाहीये, त्यांचे पेपर स्थगित केले आहेत. आणि त्यानंतर पेसा संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा जो पण निकाल लागेल तो निकाल लागल्यानंतरच जे पेसाचे पदे ते भरले जाणार आहे. ठीक आहे, तर जर म्हटलं कृषी सेवक पदाचं तर त्यांचं सुद्धा सोळा आणि एकोणावीस तारखेला ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे बिगर पेसावाल्यांची, आणि पेसावाल्यांची एक्झाम स्थगित करण्यात आलेली आहे मित्रांनो. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा काही निर्णय लागत नाही तोपर्यंत एक्झाम स्थगित करण्यात आलेली आहे. त्याच प्रकारचं आपल्याला वनरक्षक या पदामध्ये सुद्धा बघण्यासाठी भेटणार आहे लवकरच दहा ते पंधरा दिवसामध्ये जर ही मान्यता भेटली यांना. ठीक आहे, आता इथं राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार आहे मान्यता मिळवण्यासाठी. जर मान्यता मिळाली तर बिगर पेसावाल्यांचा निकाल लवकरच वनरक्षक पदाचा जाहीर केला जाईल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर ग्राउंडची तयारी तुमची चालू ठेवा. त्यासोबत एक मार्केटमध्ये नवीन पुस्तक आलेलं आहे त्याच्याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीसाठी हे एक नवीन पुस्तक आलेलं आहे. पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. स्पेशल पोलीस भरतीसाठी हे महत्त्वाचं पुस्तक असणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. टोटल जर म्हटलं तर स्पेशल आता दोन हजार चोवीसची पोलीस भरती येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. इथं बघा तुम्हाला इथं वैशिष्ट्ये दिसत असतील, बाकीची इतर माहिती दिसत असेल. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचे हे पुस्तक आहे. या एका पुस्तकामध्ये एकूण पंच्याण्णव प्रश्नपत्रिकांचा समावेश दिलेला आहे. म्हणजे आपल्याला एकाच पुस्तकाच्या माध्यमाने सर्व काही भेटून जाणार आहे मित्रांनो. मागील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित तुम्हाला या पुस्तकामध्ये भेटून जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं जर म्हटलं तर हे पुस्तक तुम्हाला अजून कोणकोणत्या भरतीसाठी कामी येऊ शकतं. रेल्वे पोलीस झालं, राज्य उत्पादन शुल्क विभाग भरती म्हणजे दारूबंदी पोलीस झालं, कारागृह पोलीस झालं. ठीक आहे, इथं ज्या पण भरती आहेत मित्रांनो, आता लेटेस्ट जरी म्हटलं तर त्या सर्व पदभरतीसाठी हे पुस्तक तुम्हाला कामी येणार आहे. त्यासाठी हे पुस्तक तुम्ही नक्कीच वापरू शकता.
तर अशा प्रकारचा vanrakshak या पदाविषयी एक महत्त्वाचा अपडेट होतं. लवकरात लवकर आपल्याला दहा ते पंधरा दिवसामध्ये vanrakshak या पदाचा बिगर पेसावाल्यांचा निकाल जाहीर झालेला बघण्यासाठी भेटून जाणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचे हे अपडेट आहे. मान्यता भेटली तर तुम्हाला निकाल नक्कीच जाहीर झालेला बघण्यासाठी भेटणार आहे. त्यासोबत अजून एक अपडेट याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला देऊन टाकतो. बघा, तलाठी भरतीचा निकाल जानेवारीच्या एंडिंगपर्यंत लागू शकतो अशा प्रकारचं हे अपडेट आहे. सविस्तर माहिती तुम्ही या पेपरच्या कात्रणला ओपन करून वाचू शकता. चार हजार चारशे सहाशे जागांसाठी जी तलाठी भरती सध्या चालू आहे तिचा निकालसुद्धा तुम्हाला जानेवारीच्या एंडिंगपर्यंत लागण्याची दाट शक्यता असणार आहे. अशा प्रकारचं हे एक अजून अपडेट असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे vanrakshak आणि तलाठी भरती या दोन भरत्यांविषयी एक महत्त्वाचं अपडेट होतं, त्याच्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही तुमची ग्राउंडची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.